घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा तुम्हाला पांढरीच्या काठीची माहिती सांगत आहे. पांढरीच्या काठीची माहिती म्हणजे काय, आता फोन आला त्याने म्हणले की बा आम्हाला बाहेरचं केलेलं आहे आणि पोटात काही खाऊ घातलेलं आहे, तर त्याच्यासाठी पांढरीची काठी काही काम करेल का पाड्यामा? तर मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की झालेल्या गोष्टीला पांढरीची काठीचा उपयोग एकच केलेला आहे मी. तुम्हाला गळ्यात बांधून गळ्यात बांधून त्याचा वापर उपयोग होत नाही आणि जवळ ठेवून उपयोग होत नाही त्याचा. बघा मित्रांनो, ही जी काठीचा आपण असा वापर केलेला आहे, झालेल्या गोष्टीला तुम्हाला काही उपयोग होणार नाही. याचा झालेल्या गोष्टीला एकच वापर आहे, ती वापर म्हणजे तुम्हाला अशी मोठी काठी घ्यायची, जेणेकरून दहा वीस वर्षाची जुनी काठी राहावी. आणि काठीचं काय करायचं मित्रांनो, सांडशीवर तुम्हाला ह्याचा गंध तयार करायचा आहे. जसं आपण देवाला एखादा गंध लावतो, ती गंध तुम्हाला रोजची रोज कंटिन्यू सहा महिने तुम्हाला पोटातून घ्यायची मित्रांनो. तर तुमच्या पोटात खाऊ घेतलेलं असेल, करणे कवटल आलेलं गेलेलं केलेलं चाडा बाजू सर्व काही असू द्या, तर तुम्हाला ही काम करणार आहे, नाहीतर बाकीचं काही काम करणार नाही. पण काठी तुम्हाला असेच लाकूड पण जरा मोठंच घ्यावं लागणार आहे, लय छोटं बी लाकूड काम करणार नाही. तर ह्याचे पाहिजे भरपूर फोन येतात की झालेल्या गोष्टीला पाड्या पांढरीच्या काठीचा काय वापर करावा, तर तुम्हाला पोटातून घ्यायची मित्रांनो. आणि जिथं एखाद्या माणसाला वरून अंगाला चटके बसतात, अंगावर जखमा आहेत त्याच्या, एखादा नासका चेडा सोडलेला आहे, तर काही काय होतं काय मित्रांनो, नासका चेडा म्हणजे खराब असतो तो, आणि अंगावर सोडल्यानंतर अंग पण सगळं ते सडायला लागतं. ही पांढरीची काठी उघडून तुम्हाला त्याच्यावर लेप द्यायचे मित्रांनो, तरच ही काम करणार आहे, नाही तर असं काही काम करणार नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पांढरीची काठी लागली तर कॉल करा. पांढरीची काठी अशा बारीक सारीक आपण आता आपल्याकडे एक तीन काट्या राहिलेल्या आहेत, असे द्यायचा प्रयत्न करतो. असे एक ही दीड दीड फुटाची आहे आणि ही एक अर्ध्या फुटाचा मोठा तुकडा आहे. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पांढरीच्या काठीची आपण लवकरच भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.